उठशील तेव्हा.
हो, कॉलगेट आहे ना.
नाश्ता काय आहे का? हाय बिस्किट.
मंडळी, मी घराची साफसफाई करतोय. हे वरती माळ्यावरती चढल्यात साफसफाई करायला. मंडळी, आम्ही चाललो आहे पाणी भरायला. ही बघा आमची वहिनी.
किशन कुठं हा? इकडं किशन चालेल ना.
हा आमच्या गावचा देऊळ बापदेवाचा, तो हनुमंताचा देऊळ.
हा आमच्या गावच्या कोंबड्या.
ह्या आमचा परसाव. ही बघ, ही काट कोंबड्या बघ किती.
का कापूया.
हे ह्या कोंबड्या तर 500 रुपये असतील.
हो, आई विकते ना 500-500 रुपये.
500 600 असे 500. एकदा आरावा लागला का 500 500 600 झालं उसर. जाम कोंबड्यात मामीच्या.
हो, आहे जास्त आहेत. आता काय माहिती, मेमरी कमी केलेली नाही.
ओली खाली ओल आली का ओली खाली मोडली ती. हा बिटके वहिनी, हे एवढी एवढीच आंबे आंब्याचे. साखरेचा आंबा, साखरेचा आंबा याला बोलतात.
ती फोटो काढते.
खूप कपडे तुटले.
ते म्हणजे ताई जरा पावडर द्या.
कुठे? हा, त्यातच जाते.
ते.
आमच्या आंघोळ्या करायच्या. तुझं मागं बघ सगळं तवा आहे. तुमच्या आजोबा घर झाडलाय. आमच्या बारक्याने सगळं घर झाडून काढलं. पण आई घरी असतात. ठीक आहे ना, तिचा त्यांचा चांगला झाला ना पण.
त्यांना चांगलं झालं.
आणि उतरता वयात वहिनी तिला त्रास होणार. ती काय काय काहीच काम करू शकत नाही.
मंडळी, आम्ही सणासाठी करंज्या बनवत आहोत. ही बघा ताई तळते आहे, वहिनी करंज्या बनवत आहेत आणि आई चपात्या करतायत, लाटतायत. आई
ते बघ असेल ना. बोलतो बाय. कवर आणायला गेले पप्पा. काय कवर आणायला एवढं लवकर?
हे सुकतात म्हणून ताईने त्याच्यावरती कपडा टाकलेला आहे. या करंज्या खायला.
तुमच्यासाठी पण बनवलंय.
हो हो, डोळ्याने निघाले की आम्हाला लवकर निघाले. किती वाजलं?
किती वाजलं?
तर आला वार आला. जेवणा ताण झालं चांगले. अरे उघड उघड.
मी उघडलं जरा.
हे आम्हाला उठून दे. तुमच्या निघून काय हवं ना आम्हाला. पोरे पाटे व्हायला हव्यात.
काय केलीस? कशी काय जसे ते मोठी झाडं लागून आल्या माकून लागली.
ते कुठे झाला तू दीदीला घ्यायला?
तिला घ्यायला.
चला मंडळी, आम्ही चाललो आहे आमच्या श्राव्या दीदीला घ्यायला.
अगं उड्या बघा ती मारतो. अरे
किस्सा बघ केवढा मोठा आहे. आंबा ये ये, आपण जाऊया फिरायला. चला चला चला.
सध्या आम्हाला हात लाव बाबा, बाबा नमस्कार कर, आम्हाला नमस्कार कर, हम हात लाव. किती डेंजर दिसते ही हम्मा.
दुर्वा हा आहे का काय म्हणतात, हा दुर्वा काय म्हणतात, असेच पात एवढ्या लांब.
हा दुर्वा थोडा आहे.
हो, मग नाही घेतला.
दाखवा दुरा कसा असतो मग दाखवा.
दुर्वा इथं नाही.
तिथे तिकडे आहे.
तो बघ तिथे, बघ तिथे तिथे मला तिथे.
ए आरुष.
ए दुर्वा.
व्हिडिओ काढ.
सीमा.
सीमा पूजायची.
म्हणजे ते बाळ पहिल्यांदा येते म्हणून.
हा, बाल येते पहिल्यांदा करणार त्याची सीमा
आता सेम अशी,
असले मसाले निघाले आता.
पूजायची.
पण जरा ती अशी शायनिंग मध्ये एकदम उठाव.
बघा मंडळी, हे सगळं सामान आहे. गावाच्या सीमेवर उभे आहोत. आमची श्राव्या बेबी येणार आहे म्हणून आणि सगळी माणसं आलेली आहेत तिच्या स्वागतासाठी.
बोला बोला काय तरी. अरे बोल, साव्या दिवस साव्या येणार आहे बोल.
ताई काय निवडताय?
दुर्वा गणपतीसाठी. गणपतीसाठी दुर्वा निवडते मी.
अय्या शाहू आली.
हा, ते लाव म्हणजे ते ठेव सगळा.
हा.
हा बरे ना?
आलं तुमक तू
तो बाजू ठेव.
या पण इथं.
अरे पिटू बरं सावकाश सावकाश ठेव ते.
तो पण नाही सेम.
बांगडी तुझ्या गळ्यात पकडला नाही बघ.
ठेव नागडी ठेव. अगरबत्ती लाव.
हाय श्राव्या.
हा ठेव.
हाय गे.
ये ये इकडे.
हा.
ना आता हा घे.
बोलत.
तू घे.
हा हा बोलली.
आणि पाणी सोडू द्या.
हे पाणी दे. पाणी सोड, तुला सांग मग, पाणी सोड.
घरी आली आपल्या.
कुठे आलो आता काय माहित.
कुठे आली तू?
गोये बा, एवढी मोठी झालीस ना.
हगराना बघून.
काय
अरे हसली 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 हसली.
हसली हसली हसली.
बघते बघ काय. हा, आलीस तू आपल्या घरात, हसते. आलीस तू.
त्याच्यावर पाय नाही द्यायचा. पाय नाही द्यायचा.
हे घ्यायचा बापाचे.
थांब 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 थांब.
पप्पा मोबाईल दे तुमचा.
लावला.
काय हा?
आईला पाहून मस्त वाटलं पण.
आई इथे, इथे, इथे.
लक्ष्मी ते पावलं लक्ष्मी.
दीदी.
बघते मग तुझ्याकडे बघ.
आणा.
आता रडू अजून कोण नाही काय?
नाही नाही.
आम्हाला.
मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा.